मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत विरार शहरातील पूर्वेकडील एका टेकडीवर वसलेले सर्वात प्रसिद्ध जीवदानी माता मंदिर आणि त्याची संपूर्ण माहिती. या व्हिडिओमधून आपल्याला पवित्र नवरात्रीच्या दिवशी जीवदानी मातेचे दर्शन होणार आहे. मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनवरून ट्रेन पकडून थोड्याच वेळाने आपण विरार या रेल्वे स्टेशनवर येऊन पोहोचतो. विरार स्टेशनवर उतरल्यावर आपण स्टेशनच्या ईस्ट बाजूला म्हणजेच पूर्व बाजूला जायचे. विरार स्टेशनच्या ईस्ट बाजूला आल्यावर समोरच आपल्याला रिक्षा लागलेल्या दिसतात, परंतु येथून जीवदानी मातेकडे रिक्षा जात नाही. येथून डाव्या बाजूने थोडा पुढे चालत गेल्यावर आपल्याला आई जीवदानी रिक्षा स्टँड बघायला मिळते. येथून जीवदानी मातेकडे जाण्यासाठी शेअरिंगमध्ये रिक्षाचे प्रत्येकी वीस रुपये तिकीट आहे. विरार स्टेशनपासून जीवदानी हे अंतर साडेपाच किलोमीटर आहे. थोड्याच वेळाने आपण या ऑटो रिक्षाने जीवदानी मंदिराच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो. येथूनच आपल्याला स्टेशनकडे जाण्यासाठी रिक्षा मिळतात. येथे आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला छोटी छोटी हॉटेल्स आणि ओटीचे सामान व प्रसाद असणारी दुकाने बघायला मिळतात. येथे आपली चहा नाश्त्याची सोय होऊन जाते. या रस्त्याने थोडा पुढे चालत गेल्यावर येथून आपल्याला टेकडीवर असलेले जीवदानी मातेचे मंदिर बघायला मिळते.
जीवदानी मातेच्या मंदिराच्या उजव्या बाजूलाच आपल्याला एक मोठा ओम बघायला मिळतो. तसेच मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला स्वस्तिक चिन्ह बघायला मिळते. तेथून थोडा पुढे आल्यावर आपल्याला मंदिराकडे जाण्याचा मार्ग लागतो. तेथेच डाव्या बाजूला आपल्याला विनामूल्य असलेला चप्पल स्टँड बघायला मिळतो. या चप्पल स्टँडमध्ये चप्पल ठेवल्यावर आपल्याला एक नंबर टाकलेला बिल्ला दिला जातो. चप्पल स्टँडच्या समोरच आपल्याला जीवदानी माता मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार बघायला मिळते. या प्रवेशद्वारातूनच आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी पायरी मार्ग लागतो. या पायरी मार्गाने मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला अंदाजे चौदाशे पायऱ्या चढून जावे लागते. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूलाच टू व्हीलर पार्किंगची सुविधा देखील आहे. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूनेच आपल्याला रोपवेकडे जाण्यासाठी रस्ता लागतो. येथे देखील टू व्हीलर पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. येथून थोडा पुढे चालत गेल्यावर आपण रोपवेच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचतो. रोपवेच्या प्रवेशद्वाराच्या बाजूला सूचना लिहिलेल्या आहेत. रोपवेच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आपल्याला दुसरा विनामूल्य चप्पल स्टँड बघायला मिळतो. या चप्पल स्टँडचा उपयोग रोपवेने जाणाऱ्या लोकांसाठी होतो. रोपवेच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर आपल्याला तिकीट घराकडे जाण्यासाठी रस्ता लागतो. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला तिकीट घर लागते. या तिकीट घरामध्ये आपल्याला फक्त कॅशनेच तिकीट मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला ऑनलाईन पेमेंटचे तिकीट घर बघायला मिळते.
या रोपवेचे येऊन जाऊन प्रत्येकी दोनशे पन्नास रुपये तिकीट आहे. तिकीट घराच्या बाजूच्या स्क्रीनवरून आपल्याला जीवदानी मातेचे लाईव्ह दर्शन होते. रोपवेचे तिकीट काढून झाल्यानंतर आपल्याला वेटिंग रूममध्ये पाठवले जाते. वेटिंग रूममध्ये आपल्याला बसण्यासाठी बाकडे आहेत. येथून आपल्याला रोपवेमध्ये लाईनप्रमाणे पाठवले जाते. या वेटिंग रूममध्ये आपल्याला गणपतीची मूर्ती बघायला मिळते. वेटिंग रूम मधून आपल्याला नंबर प्रमाणे रोपवेकडे नेले जाते. या रोपवे मधून एकाच वेळी चाळीस लोकांना नेले जाते. अशा प्रकारची फनिक्युलर रोपवे वणीच्या सप्तशृंगी गडावर देखील आहे. थोड्याच वेळात फनिक्युलर रोपवे आपल्याजवळ येऊन पोहोचते. या रोपवेमध्ये आपल्याला बसण्यासाठी बाकडे असून हात पकडण्यासाठी कड्या देखील आहेत. या रोपवेमधून जाताना आपल्याला आजूबाजूचा डोंगर परिसर बघायला मिळतो. या रोपवेमधून आपण अंदाजे पाच ते सहा मिनिटांमध्ये वरती जाऊन पोहोचतो. रोपवेतून उतरल्यानंतर आपल्याला मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. येथून थोडा पुढे चालत गेल्यावर आपण जीवदानी मातेच्या मंदिरात जाऊन पोहोचतो. मंदिरामध्ये आल्यावर आपल्याला नवरात्रीच्या पहिल्याच दिवशीच म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशीच जीवदानी मातेचे दर्शन होते. महाराष्ट्रामध्ये असलेल्या अठरा शक्तिपीठांपैकी जीवदानी हे एक शक्तिपीठ मानले जाते.
जीवदानी मातेच्या दर्शनासाठी देश विदेशातून दरवर्षी लाखो भाविक येत असतात. जीवदानी मातेचे दर्शन झाल्यावर त्याच्या बाजूनेच बाहेर पडण्यासाठी रस्ता लागतो. येथून वरती जाण्यासाठी लिफ्टची देखील सुविधा आहे. त्याच्या बाजूनेच वरती सभागृहाकडे जाण्यासाठी पायऱ्या लागतात. दोन जिने पायऱ्या चढून वरती आल्यावर आपण सभागृहामध्ये येऊन पोहोचतो. वरती सभागृहामध्ये आल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला जीवदानी देवी संस्थेचे प्रसादालय लागते. येथे आपल्याला वीस रुपयाला नारळवडी मिळते. प्रसादालयाच्या उजव्या बाजूलाच आपल्याला एक दगड बघायला मिळतो. या दगडाला पैसे चिकटवले जातात. या दगडाला ज्या भाविकाचे पैसे चिकटतील त्याची मनोकामना पूर्ण होते असे सांगितले जाते. त्याच्या बाजूलाच आपल्याला कालभैरवाचे मंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये आपल्याला कालभैरवाची सुंदर मूर्ती बघायला मिळते. कालभैरव मंदिराच्या बाजूलाच आपल्याला महाकाली मंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये आपल्याला महाकाली देवीची सुंदर मूर्ती बघायला मिळते. महाकाली मंदिराच्या समोरच आपल्याला वाघ बघायला मिळतो. मंदिराच्या उजव्या बाजूनेच पायरी मार्गाने बाहेर जाण्याचा रस्ता लागतो. महाकाली देवी मंदिराच्या डाव्या बाजूने थोडा पुढे आल्यावर आपल्याला बारोंडा देवीचे मंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये बारोंडा देवीची सुंदर मूर्ती बघायला मिळते. तसेच मंदिराच्या बाजूलाच आपल्याला चहा आणि पॉपकॉर्न दहा रुपयाला मिळते.
त्याच्या बाजूनेच आपल्याला खाली उतरण्यासाठी पायऱ्या लागतात. येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला गौमातेचे कामधेनू मंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये आपल्याला गौमाता आणि तिचे दूध पित असलेले वासरू बघायला मिळते. येथून आपल्याला विरार शहराचे विहंगम दृश्य बघायला मिळते. तसेच आजूबाजूच्या परिसराचा सुंदर नजारा बघायला मिळतो. तेथून खाली आल्यावर रोपवेकडे जाण्याचा रस्ता लागतो. येथून थोडा पुढे चालत आल्यावर आपण रोपवेकडे येऊन पोहोचतो. रोपवेमध्ये सर्व प्रवासी बसल्यानंतर ही रोपवे आपल्याला खाली घेऊन जाते. या रोपवेमधून जाताना आपल्याला ट्रेनमध्ये बसल्यासारखे वाटते. ही रोपवे आपल्याला अंदाजे पाच ते सहा मिनिटांमध्ये खाली पोहोचवते. या रोपवेला खालीवर येण्यासाठी रेल्वेसारखे ट्रॅक आहेत. या रोपवेची रचना अशी आहे की ज्यावेळी एक रोपवे मंदिराकडे पोहोचते त्याच वेळी दुसरा रोपवे खाली पोहोचते. या रोपवेमधून जाताना आपल्याला आजूबाजूच्या परिसराचे विहंगम दृश्य बघायला मिळते. रोपवेमधून खाली जाऊन मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच आपल्याला प्रसादालय बघायला मिळते. येथे आपल्याला पंधरा रुपयामध्ये जेवणाची थाली मिळते आणि इथेच आपला जीवदानी मातेचा प्रवास पूर्ण होतो.